मुंबईतल्या सर्वात मोठ्या आगमन सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच चिंतामणी गणेशोत्सवाच्या आगमन सोहळ्याला आता सुरुवात झालेली आहे. मी सध्या उभी आहे लालबाग परिसरामध्ये, जिथे आपण पाहतोय की चिंतामणी गणपतीचं आगमन होत आहे. मुंबईतला हा सर्वात मोठा आगमन सोहळा मानला जातो आणि आपण इथे पाहू शकता चिंतामणी गणपतीची ही जी मूर्ती आहे ती एकदम दिमाखात बसलेली आहे. बाप्पा मस्त विराजमान झालेला आहे आणि बाप्पाच्या स्वागतासाठी, त्याच्या आगमनासाठी हजारोच्या संख्येने त्याचे जे भाविक आहेत ते इथे जमलेले आहेत. केवळ मुंबईकरच नाही तर मुंबईच्या बाहेरून देखील जे लोक आहेत ते इथे आहेत बाप्पाच्या आगमनासाठी. ढोल ताशांच्या गजरात बाप्पाचं स्वागत केलं जात आहे. त्यासोबतच फटाक्यांच्या माळा लावल्या जात आहेत आणि पोलिसांच्या सुरक्षतेमध्ये बाप्पाचं आगमन केलं जात आहे. प्रचंड गर्दी जमलेली आहे. अनेक जण आपल्या कॅमेराजमध्ये, फोनमध्ये बाप्पाचं जे हे मनमोहक रूप आहे ते टिपत आहेत. अनेक युवक युवती या ठिकाणी आहेत आणि वयोगट न बघता सर्वच वयोगटातील जे नागरिक आहेत ते बाप्पाच्या आगमनासाठी इथे आपल्याला दाखल झाले पाहायला मिळत आहेत. कोणतीही जीवितहानी होऊ नये आणि गैरप्रकार होऊ नये याची दक्षता पूर्णपणे मुंबई पोलिसांमार्फत देखील घेतली गेली आहे. बाप्पा हळूहळू पुढे येत आहेत आणि बाप्पाचं जे रूप आहे ते प्रत्येक जण हा जो क्षण आहे तो आपल्या फोनमध्ये, कॅमेरामध्ये टिपत आहेत. हजारोच्या संख्येने इथे जनसागर उसळलेला आपल्याला पाहायला मिळतोय. चिंतामणीचा आगमन सोहळा म्हणजे मुंबईतील एक सर्वात मोठा आगमन सोहळा मानला जातो. चिंतामणी बाप्पाच्या मोठ्या संख्येने नागरिक इथे खरं तर उपस्थित असतात आणि तीच गर्दी आपल्याला इथे पाहायला मिळते लालबागच्या या ठिकाणाहून. आणि गणपतीसाठी अवघे सात दिवस उरले आहेत आणि अशातच सात दिवसांआधी चिंतामणीचा आगमन होत आहे आणि त्याच्या आगमनाची ही दृश्य आपण पाहतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव सह Jadhav, N D T V Marathi, Mumbai.